नमस्कार फ्रेंड्स, कोपेश्वर मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. चला तर या ठिकाणाबद्दलची अधिक माहिती, महत्त्व जाणून घेऊया. कोपेश्वर हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर असून हे मंदिर म्हणजे शिल्पकलेचं मोठं उदाहरण आहे. प्रवेशद्वाराजवळ असणारे हे दोन हत्ती आपले स्वागत करताना दिसतात. साधारणपणे 7व्या शतकातील हे मंदिर असून चालुक्य राजवटीत या मंदिराची उभारणी झाली. त्यापुढे 11व्या व 12व्या शतकाच्या जवळपास शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. एका दंतकथेनुसार कोपेश्वर नाव शहराच्या प्राचीन नावावरून आले असावे, जे कोप्पम असे होते. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसलेला. दक्षकन्या देवी सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेले महादेव असे कोपेश्वर. मग त्यांची समजूत काढण्यासाठी विष्णू आले, त्यांचे नाव धोपेश्वर अशी आख्यायिका प्रचलित आहे. त्यामुळेच मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत, एक कोपेश्वर तर त्याहून थोडा उंच धोपेश्वर. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की इथे इतर शिव मंदिरांप्रमाणे नंदी नाहीये. असे सांगितले जाते की कदाचित कालोघात किंवा आक्रमणांमुळे त्यांचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर कर्नाटकातील येडूर या गावी आहे. तेथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले दुर्मिळ असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे, तर येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. औरंगजेबाच्या सैन्याने या मंदिरात शिल्पाची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे. धर्म म्हणून नाही तर निदान कला म्हणून पाहिलं पाहिजे या मंदिराकडे. ज्यांना कलेतलं सौंदर्य कळत नाही ते काय आपला धर्म जपणार? इतकी प्राचीन सुंदर कलाकृती कशी तोडफोड केली आहे. तरीही आज अस्तित्वात असलेल्या शिल्पाचे सौंदर्य डोळ्यात भरण्यासारखे आहे. हे शिल्प इतके बोलके, जिवंत दिसून येते. देवळाबाहेर 48 खांबांवर तोरलेला एक मंडप आहे, त्याला स्वर्गमंडप असे म्हणतात. स्वर्गमंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार आकाशात भिडलेला दिसतो. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला स्वर्गमंडपाच्या जवळ आपल्याला ब्रह्मदेवांची देखील मूर्ती रेखीव अशी कोरलेली दिसते. म्हणजेच एकाच मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे दर्शन होते. असे हे अतिशय प्राचीन मंदिर असून खूप सुंदर आणि मनाला प्रसन्न करते.
तुम्हीही या कोपेश्वर खिद्रापूर शिवमंदिराला नक्की भेट द्या. माहिती आवडल्यास कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.